नमस्कार भावांनो, बहिणींनो.
या फराळ खायला.
हा, यांनी जर उठलं की शाबू खायला लागलं बघा. काय करायचं, पापड्या तळून खात्यात या. हा, सारखं शेलगास पाहिजे म्हणत्यात. वट पौर्णिमाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. वडाला पुजाय जायचं असतंय बघा आज. पण आम्ही बी लय लांब आहे म्हणते ते वड. जसं लग्न झालंय का नाही तसं आम्ही वड पुजाय गेलो नाही बघा. घरातच वड पुजतो वा, देवाऱ्यावर तिथं भिताडावर काढतो वड, तिथं पुजतो.
अगं चित्रात कोण बी पूजल, प्रत्यक्षात वडापाशी गेल्यावर मान असतो.
आ तसंच आहे, पण आम्हाला काम असते ते.
हा, खरं प्रेम असेल तर 3 किलोमीटर वरला जाऊन प्रदूषण घालतील लोक.
अव तेवढं आहे की जाते ते बराबर आहे की, पण बघा जनावरांची त्राबा असते ती. कुठं जावं, आमच्या इकडं सगळ्या बाया मिळून गेल्या तर भारी वाटतंय. ह्यांना आता जायचं, परत एकान जायचं. कुठं कुठल्या गावाला पद्धत असते सगळ्या बायांनी मिळून जायचं वड पुजायला, ती कसं भारी वाटतं सांगा बरं. मी बी बारक्यापणी होती का नाही तेव्हा आमच्या आई तिथल्या बायकासनी म्हणायचे, तिचं झालंय का बघून या जा, त्यांचं झालंय का बघून या जा, भया एकटी जा की पुजाय म्हणायची. मी सगळ्याला मला बोलवायला होती आणि झालंय का नाही विचार करायला लावायची. आता मला वाटतं की सगळ्यांना मिळून गेलेलं भारी दिसतं. आता मला कळायला लागलं बघा, नाहीतर मी पहिले अशीच म्हणायची वा.
अगं एवढं तुला पाहिजे दारात वड लावली.
आवड लावेल की, पण अजून ती झाडं लावायची ती, मग त्याला खत ही घालून ढिगार खांदून ठेवल्या जाय, पण त्याला झाडं आणायची ती. झाडं लय महाग आहे ते आता. त्या दिवशी ते झाडवाला माणूस आलं घरी, यांनी म्हणलं नाही झाडं घ्यायची. ती हिंदीत बोलत होत, या मराठीत बोललं. नाही नाही म्हणलं, ते गेलं माघारी निघून. हा, झाडं घ्या म्हणलं होतं का नाही तुम्हाला मी त्या दिवशी?
त्याच्यापाशी झाड चांगली नव्हती, नर्सरीत आणायला झाड चांगली.
हा, त्याच्या पण नव्हती नर्सरीत. नर्सरीत लागल तुम्हाला वर्ष जाय आता. एक वडाचं झाड, आंब्याची झाड आज सगळ्यात मान आहे बघा. पुरणपोळी स्वयंपाक केला का नाही तुम्ही? आमच्यात चालू आहे बघा, आमच्यात चालू आहे करायला. थोडं थोडं झालंय, थोडं थोडं राहिलंय. लेकरांच्या आंघोळ्या ही झाल्या ते आहे. आणि काय झालंय सांगू का, आबाळच बघा लय आलंय आज. मला वाटतंय सकाळच्या पाऱ्यातच पाऊस येतोय काय की.
येऊ दे की पाऊस.
कापडही वाळायची का वा?
आधी पाऊस नाही पाऊस नाही म्हणजे बोंबलत बसली ना, आता पडायला लागलाय तर तुला कंटाळा आलाय. खरं म्हणलं तर माणसाला दोन तोंड आहे.
आव तसं नाही व, पाऊस यावं वाटतं मला, वाटतं रात्रीचा पाऊस यावं, कारण रात्रीचा पाऊस चांगला असतो, भरपूर पडतो.
आता उद्या म्हणते मरा मरण संध्याकाळी यावं.
दिवसा पाऊस पडत नसतोय. <laughs> का बरं यावं संध्याकाळचं? दिवसाच यावं मला मरण, सगळ्याची तोंड बघून तरी मरील मी. सणासुदीचं मला तसलं बोलताय विवा.
झालं का? आज मेन म्हणजे मान आंब्याचा आहे. ह्या सणाला आंबा नेते ती वड पुजायला, ताट भरून हळदी कुंकू, उदबत्त्या, पुरणपोळीचा निवद, परत आंबा घेऊन जाते ते बघा आज वड पुजायला. आमच्या तिकडं तर बायका, मी तर का ना मी बी जायचं त्यांच्या संग. मला बायका म्हणायच्या का तू वड पुजाय आली काय, नवरा कुठला बेटा म्हणून कराय. आणि मी कशासाठी जाईल सांगा? त्यांच्या साड्या बघायला. मला लय याड होत, कोणी कसली साडी घातली, कोणी कसली साडी घातली.
तुला काम धंदे याड नाही, उठलं का सुटलं साडी आहे. तुला काय पाहिजे का? सगळं एकटं लुबाडाय पाहिजे वाटत तुला.
हा घेताय का मला साडी मग वट पौर्णिमाला?
बाकीची का वाऱ्यावर नाही येते का?
बाकीच मग दोघीला बी घ्या, एकटीलाच मी म्हणते काय घ्या, दोघीला बी घ्या साड्या. बघू मी काय तुम्हाला साड्या घ्या म्हणली नव्हती, माझं मी सांगते बारक्यापणीच.
आता पेरायला ही मुलकाचं प्यायला ही पैसे गेलं ट्रॅक्टरवाल्याला भाडं द्यायचं अजून काय का तोंडात चिचू घालायचं का?
लगेच मध्ये तोंड घालताय. हा तसं म्हणताय ना, घ्या बरं मला आता वट पौर्णिमेला साडीच घ्या. चला बरं दुकानाला आता, दिगंज आटपाडीला मस्त दुकान आहे ते.
मला खायला अन्न नाही ना, मला सालाव ठेवून तुला साड्या घे.
होय चालाव ठेवायला मस्त काम करताय की. जनावर चित्राबाज पैसे काढा घरचा मागच्या हाताचं.
अजून करडे इकण्याचे तुला पैसे किती द्यावा?
होय करडाला हात लावू नका, करडावर टपू नका म्हणलंय तुम्हाला. उगा टकूर सणासुदीचं खवळू नका माझं. मी गपचूप बसली होती माझ, उगाच कालवा करताय माणसाला.
तुला भांडण खवळून काय दुसरं काय येत
आता मी काय बोलत होते का बाया देवा, माझा हिडिओ चालू होता, मध्येच बोलताय लगेचच. खावा की आपल्या पापड्या गपचिप. मग काय करताय, देताय काय साडी आणून? नवीन नेसून जाईल बया, माझ्या नवऱ्याने साडी घेतली, जाऊ म्हणून माझ्या दिराने साडी घेतली, घेताय का 2-2 हजार साड्या? मग
करडे इकली की तुम्हाला दोन काय 10 गाड्या घ्या.
कार्डच नाही स्वतःच्या खाऊ नका,
काय
उडदाचं पापड आहे ते.
पापड खातो ही मिळतोय देव इथं तिकडं होय तसंच आहे होय.
हा पोरी का पोरीच द्या खाचार उडदाचं पापड सवास नाही ठेवा आमच्या इथं.
घ्या घ्या तुमचं.
तर त्या बायडा काकूच बी आमच्या आत्याच्या मैत्रिणीच्या बी आहेत त्या, परत तिथं शिटा काकीच्या बी आहेत त्या. मग दोघीने एक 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 इकडे या म्हणल्या. बर म्हणलं इकडं आम्ही, तू एक तिकडं जाईल म्हणून बघा ह्यांना दिलं या जावं फरायचं तळून खात बसल्या जाई पापड्या. पण मला म्हणते ते काय ये खायला म्हणून, स्वतःच खाते या.
ए माझं खाऊ नका.
हा <laughs> होय वा, किती हजाराची साडी घेताय मग? मग कशाला बरं तोंड माझं कवायला? मला वाटलं बाया आता साडी चांगली घालीन, मी जाईल वड पुजायला.
असं करू. उद्या व्यापारी बोलवतो आता.
अय, करडाव टपायचं नाही.
करड उद्या इकडे शनिवारी की ट्रॅक्टरचं भाडं, बियाच्या पिशव्या
हा, बियाच्या पिशव्या त्याला रोजगारून जावा कामाला आता.
लगेच येईल उद्या.
आ, ते जाहिरातीचे पैसे आला असते लगे.
जाहिरातीचे पैसे टप्प टप्प.
हा, मग त्याच्यावर ते भाडं हे द्यायचं असतंय, बी आणायचं असतंय.
तुला खायला पुरलं का? अजून घरात झालं नाही.
मग मी तेच म्हणते या, करडा पैसा करडा टपू नका. या करडा करडू इकून बी हे आणूया, बाजरी, ज्वारी, गहू काहीतरी एकच करडू इकून.
एका करडात तेवढी असते का?
येतोय मस्त 4-5 हजारात.
तुझं करडू 3000ला जातंय का आता बघ.
हा, त्याला चाराय काय आणू ना तुम्ही गहू ज्वारी काय ना. कसं मोठी व्हायची करडी ती? मोरगाच बी खाया नाही ती, ज्वारीच्या पेंड्या खाते ती या. नुसतं ज्वारीच्या पेंड्या उगा जगती ती बी करड मोठी होते ती या. त्याच्या कमरा मोठ्या व्हावं लागते द्या. या परे आले कमरा दाबते ती. तुमच्या करडाची कंबर नाही तर द्या 2000 म्हणते ती. आम्ही एवढ्या दिवस एवढ्यापासनं एवढ्या बारक्यापणीपासनं सांभाळायला असतंय. ती व्यापारी लगेच एका मिनिटात तशी बोलून जाते ती. काय करायचं आणि काय नाही. आणू पडशील, आणू पडशील. आणू एक आमची घरा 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 फिरते बघा. भरलं का पोट वा?
काय भरतंय पाऊस?
भरलं नाही? वप वडलं म्हणायचं आज हा?
वप वडलंय.
वप वडलं बघा. जनावर कशी पेंगत बसले ते बघा आज. म्या मोरगाच घालून हे करून आ
आता जनावर सोडून गेली तुझ्यात हिंडवायला. आता जनावर हिंडवायला लय हिंडा झाले आता मला.
मळाला झालंय, पण वातावरण जरा पावसात झालंय व.
मग काय, पाऊस पडला का शेरडाची पळतीत निभार, बोलायचं काम नाही. 2-2 किलोमीटर पळती.
असू दे की तुमचं जर व्यायाम कधी वयाचा
बाई मला त्या थोडं
संपलं.
एक तर पाण्यात
किती व थोडच खावावं फराळीच.
ते तांदूळ सुरू म्हणू नको, देवाला जायचं कोण माझ्या.
हा, चांगलं पाणी द्या आबाला, उष्ट करून देऊ नका.
हे जरा दिलं रात्री
काय मग मित्रांनो, बरं आहे का? झाल्या का नाही त्या पुरणपोळीचा स्वयंपाक तुमचा? कुठं कुठं गावात जायचंय का रानात जायचंय वड पुजायला मैत्रिणीनं?
हा ते आता बसली. अगं लोक कामात आले जाते, ती पाटण स्वयंपाक करून लोक बसली, तुझा उशीर झाला.
हो हो, तुम्ही का बसा. बायकासनी त्या साड्या आणल्या 2-2 हजाराचं, तुम्ही आणता का मला?